तुम्हाला सांगू का, सध्या तरी चांगलं आहे, पण आता कसं असतंय, प्रत्येक जातीमध्ये एक दोन किडे असतातच बघा. काय प्रत्येक म्हणजे माझ्या जातीमध्ये पण मी सांगतो काय, सगळ्या जातीमध्ये असते. ते जर किडे सोडले का आमच्या गावामध्ये एवढं म्हणजे वातावरण अनुकूल आहे, सगळे सोबत चालते, तर सगळे भाऊबंदकीने चालते. मुस्लिम असो समजा ओबीसी असो, सगळे माळी वारे गोष्टी हे सगळे म्हणजे अठरा पगड जातीमधले आमच्या इथं सगळे माणसं आहेत, ते गुन्ह्या गोविंदाने वागत आहेत. पण आता हे आरक्षण भेटल्यापासून थोडं काय झालं, थोडं बघण्यात दृष्टिकोन बदलला आहे. तर तुमच्या चॅनलच्या मार्फत मी आणखीन एकदा सांगतो की बाबा तसं काय करू नका, संविधानाने हक्क दिलेला, तुम्ही तुमच्या हक्काने लढा, आम्ही आमच्या हक्काने लढतो. तर फक्त
किट्टी आडगावमध्ये समजा काही ओबीसी समाजाचे काही लोक आहेत, त्यांनी आरक्षण मिळालं आहे, त्यामध्ये त्यांची नाराजी त्या व्हिडिओमधून व्यक्त केलेली आहे, त्यांनी त्याचा निषेध केलेला आहे, त्याबद्दल काय सांगता?
हे बघा, निषेध करणं ज्याचं त्याचं काम आहे. आपल्याला संविधानाने हक्क दिलेला आहे, सगळ्याला हक्क सारखे भेटावं. निषेध त्यांनी निषेध केला जे अर्था ठीक आहे, पण आता हे संविधानिक मार्गाने भेटलेलं आरक्षण आहे.
हं.
काय संघर्षाचा लढा आहे आणि ह्याच्यामध्ये काय आहे किंवा समजा खरंच ज्याला गरज आहे त्याला. आता ह्याच्यामध्ये जर सरसगट आता सगळे सोयरे ही शब्द काढला आहे आणि समजा हैदराबाद गॅजेट जे जे लागू केलं आहे तर हे निजामाच्या काळात लागलेलं गॅजेट आहे काय हैदराबादचं. तर ह्याच्यामध्ये ओबीसीने नाराज व्हायचं काही अडचण नाही काय, कारण हे संविधानिक मार्गाने ठीक आहे, तुम तुम्ही निश्चित करू शकता, तुम्ही आंदोलन करा, पण संविधानिक मार्गाने करा. तर ह्या तुमच्या चॅनलच्या मार्फत मी एवढं सांगेन किंवा आपल्या गावामधला सलोखा आहे सगळ्यांना सारखा राहू द्या. आता आमचे मराठा समाजापेक्षा इतर समाजामध्ये जास्त मित्र हे सगळे समजा, तर त्यांच्यात काय असं मनात राहू नये की बाबा आपला जातीवाद जातीवाद हे होऊ नये काय.
हो. अच्छा, आता त्यामध्ये असे देखील सांगण्यात आलेलं आहे व्हिडिओच्या माध्यमातून, मराठा समाज आणि ओबीसी समाज यांना सरकारने आरक्षण अंधारामध्ये ठेवलेलं आहे. तुम्हाला देखील आरक्षण दिलं, गेल्या वेळेस जसं चॉकलेट दिलं, ह्या वेळेस बी चॉकलेट दिलं काय, असं देखील प्रश्न निर्माण होत आहे, काय सांगता?
हे बघा, आता सरकारवर कोणता तरी समाज एक नाराज होणारच आहे. मराठ्याला जर आरक्षण दिलं ओबीसी समाज नाराज होणार आहे, ओबीसी समाजाला आरक्षण दिलं तर मराठा समाज म्हणजे ओबीसीला मराठा समाजाला जर नाही दिलं काय तर ओबीसी समाज खुश होईल त्यांच्यावर. पण ह्याच्यामध्ये काय आहे, ही हक्काची लढाई काय. म्हणजे आता संघर्ष योद्धा जरांगे पाटील म्हणतात ना समजा की बाबा आम्हाला हे शिक्षणासाठी पाहिजे, राजकीय नको काय.
हो.
पण आता ह्या हैदराबाद गॅजेटमध्ये राजकीय पण बरेच फायदा घेणार आहेत, पण खरंच ज्याला जे गरीब आहेत, ज्याला शिक्षणामध्ये पाहिजे त्यां त्यांच्यासाठी खरं आरक्षण पाहिजे.
अच्छा, आता आरक्षणाबाबत जी आर देखील निघलेला आहे आणि ओबीसी समाज असं म्हणत आहे की ते मराठा समाज आणि ओबीसी समाज दोघाला अंधारात ठेवलं आहे, म्हणजे असं तेच काय म्हणणं त्यांचं, असं काय सांगण्याचे ते प्रयत्न करत आहेत ते काही सांगताल?
हे बघा, आता त्यांना काय वाटत असेल किंवा ह्यांना दिलंय म्हणजे ओबीसी समाजाला अंधारात ठेवलंय काय, आणि आम्हाला काय काय जण म्हणजे आम्हाला चॉकलेट दिली, ठीक आहे चॉकलेट दिली तर आम्ही पुन्हा लढायला तयार आहेत ना काय.
हम्म. हो.
जरी आम्हाला सरकारने चॉकलेट दिले असली तरी आता ह्या बघा संघर्ष योद्धा म्हणून जरा जरांगे पाटलाच्या आम्ही माग येतं काय. तुम्ही बघितलं आता मुंबईला एवढी संख्या गेली गेली, पहिल्या वेळेस चॉकलेट दिली, दुसऱ्या वेळेस जर म्हणत असले चॉकलेट दिली, तिसऱ्या वेळेस लढू, तिसऱ्या वेळेस, चौथ्या वेळेस काय काय म्हणतात ना, आमचा सिंह आणखीन जिवंत आहे ना, हां तोपर्यंत लढू, काय अडचण नाही.
हो. अच्छा, आता आप आप गावामध्ये जसं जसे किट्टी आडगाव आधीपासून अख्ख्या बीड जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामध्ये गाव एक गाजलेलं आहे, त्यामध्ये जातीवाचक काही तेढ निर्माण करणारा असं काही व्यक्तिमत्व किंवा असं काही आहे का? तुमचा सलोखा कसा आहे जाती सलोखा?
आता तुम्हाला सांगू का, सध्या तरी चांगलं आहे, पण आता कसं असतंय प्रत्येक जातीमध्ये एक दोन किडे असतातच बघा काय, प्रत्येक म्हणजे माझ्या जातीमध्ये पण मी सांगतो काय, सगळ्या जातीमध्ये असते. ते जर किडे सोडले का आमच्या गावामध्ये एवढं म्हणजे वातावरण अनुकूल आहे, सगळे सोबत चालते, तर सगळे भाऊबंदकीने चालते, मुस्लिम असो समजा ओबीसी असो, सगळे माळी वारेक वष्टी हे सगळे म्हणजे अठरा प्रकार जातीमधले आमच्या इथं सगळे माणसं आहेत, ते गुन्ह्या गोविंदाने वागत आहेत. पण आता हे आरक्षण भेटल्यापासून थोडं काय झालं, थोडं बघण्यात दृष्टिकोन बदलला आहे. तर तुमच्या चॅनलच्या मार्फत मी आणखीन एकदा सांगतो की बाबा तसं काय करू नका, संविधानाने हक्क दिलेला तुम्ही तुमच्या हक्काने लढा, आम्ही आमच्या हक्काने लढतो, तर फक्त गावात तेढ निर्माण होऊ नये असं कोणी कृत्य करू नका.
अच्छा, आता गेल्या पाच सहा दिवसामध्ये समजा आता जरांगे पाटील तिकडे तुम्ही मुंबईला गेले होते, स संपूर्ण मराठा समाज आपल्या गावातून किती लोक गेलेले होते काय?
गावातून एक अडीचशे तीनशे लोक दिले असते ना. हो.
ठीक आहे, तुम्ही हे बघू शकता की आपण गेल्या दोन दिवसापासून जे व्हिडिओ व्हायरल होत होता त्याचा काय तर खुलासा आपण मराठा समाजातले काही युवक होते, समाजसेवक होते, त्यांच्याकडून घेतलेला आहे. मी सैद अली, महावार्ता लाईव्ह, माजलगाव.